अंघोळीनंतर कपाळ मोकळे ठेवू नये असे आपल्या पूर्वजांनी सांगितले आणि यामागे केवळ धार्मिक नव्हे तर वैज्ञानिक कारणही आहेत. कपाळाच्या मध्यभागी असलेले आज्ञाचक्र मानसिक स्थैर्य आणि एकाग्रतेसाठी महत्त्वाचे मानले जाते. गंध लावताना या ठिकाणी सौम्य दाब येतो, त्यामुळे शरीरातील ऊर्जा संतुलित राहते आणि मन शांत होते. तसेच चंदन, अष्टगंध, हळद यांसारखे गंधयुक्त पदार्थ शीतलता प्रदान करतात, त्यामुळे मेंदूवरील ताणही कमी होतो. गंध हे केवळ धार्मिक खूण नसून ती व्यक्तीच्या संस्काराचे, आचाराचे आणि विचारांचेही प्रतीक आहे. सकाळी गंध लावणे म्हणजे ईश्वराची आठवण ठेवून दिवसाची सुरुवात करणे आहे. त्यामुळेच आपले कर्म सात्विक होते आणि मन पापाकडे सहज झुकत नाही. हे गंध म्हणजे केवळ रंग किंवा सौंदर्यासाठी वापरण्यात येणाऱ्या प्रसाधन पदार्थ नसून तो आपल्याला अंतर्मनाला शुद्ध ठेवण्याचं एक साधन आहे. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिले तर देहाला मंदिर मानले जाते आणि कपाळावर गंध लावणे म्हणजे आपल्या शरीरातील ईश्वर शक्तीचे पूजन करणे होय. ज्या लोकांना विधिवत पूजा करण्यास वेळ नाही त्यांच्यासाठी हे एका प्रकारचे आत्मपूजन आहे. पूर्वीच्या काळी योद्धे युद्धभूमीवर जाताना विजय तिलक लावत, कारण हा टीका त्यांच्या मनात आत्मविश्वास आणि विजयाची भावना निर्माण करत असे. आजही शुभकार्याच्या वेळी कपाळावर गंध लावण्याची प्रथा आहे, कारण त्यामागे सकारात्मक ऊर्जा आणि मंगल भावना दडलेल्या असतात. समाजातही गंध लावणाऱ्या व्यक्तीकडे श्रद्धेने पाहिले जाते. ही व्यक्ती धार्मिक, सात्विक आणि सदाचाराने युक्त असल्याचे संकेत असतो. पूर्वी पुरुष आणि स्त्रिया दोघेही गंध लावत असत, मात्र आजकाल त्यांची जागा टिकली आणि सौंदर्यासाठी वापरण्यात येणाऱ्या प्रसाधनांनी घेतली आहे. तरीही कीर्तनकार, संत गुरुजन आणि धार्मिक व्यक्ती आजही कपाळावर चंदन, अष्टगंध, कुंकू आणि भस्म लावतात, कारण त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर सात्विक तेज आणि दिव्यता झळकते. अशा प्रकारे गंध लावण्यामागे केवळ धार्मिक नव्हे तर शास्त्रीय, मानसिक आणि सामाजिक कारणही आहेत. कपाळावर गंध लावण्याने आपली मानसिक शक्ती वाढते, आत्मविश्वास दृढ होतो आणि आपले विचार अधिक सकारात्मक होतात. त्यामुळेच केवळ परंपरा म्हणून नव्हे तर त्यातील फायदे समजून घेऊन आपण हा संस्कार पाळला पाहिजे. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले आरोग्य विश्व.
तुम्हीही स्टेशन जवळ टाउनशिप प्रोजेक्टमध्ये फ्लॅट शोधत आहात का? तेही उत्तम सुविधांसह आणि नामांकित डेव्हलपरकडून. पातकर ग्रुप गांधी चौकाजवळ लॉन्च करत आहेत राम एम्पायर. या प्रोजेक्टमध्ये one B H K, two B H K आणि three B H K Skydeck homes तसेच दहा स्क्वेअर फीट पोडियम अमेनिटीज आहेत. हा प्रकल्प वेगाने विकला जात आहे. गुढीपाडव्यापर्यंत विशेष लॉन्च ऑफर आहेत. तर मग आजच व्हिजिट करा. धन्यवाद.